मलकापूर नगरपालिकेनं गायरान जमिनीत 35 लाख रुपये खर्चून वृक्षारोपण केलंय, पण त्या ठिकाणी 100 रुपयांची झाडं सुद्धा शिल्लक नाहीत. या आरोपामुळे नगरपालिका प्रशासन ॲक्शन मोडवर आलंय. वृक्षारोपणाची संपूर्ण माहिती घेऊन 8 दिवसात जबाबदार संबंधितांवर, अधिकारी, कर्मचारी आणि ठेकेदारावर कडक कारवाई करण्याचा इशारा नगरपालिकेचे प्रभारी मुख्याधिकारी चेतनकुमार माळी यांनी दिलाय. मलकापूर नगरपालिका प्रशासनानं जुलै ऑगस्ट 2024मध्ये महादेव टेकडीवर वृक्षारोपण केलं. 35 लाख खर्च केले तरी झाडं मात्र जाग्यावर नाहीत. त्याचा जाब शहरातील नागरिकांनी प्रशासनाला विचारलाय. महादेव टेकडीवर वृक्षारोपणाचा पत्ता नसताना 38 लाखाचं बिल काढलंच कसं? त्यात सहभागी असणाऱ्या सर्वांची चौकशी व्हावी, झालेल्या खर्चाची वसुली करावी, अशी मागणी माजी नगरसेवक राजेंद्र देशमाने यांनी केली आहे. त्याशिवाय विठ्ठल मंदिराभोवती फळ गाड्यांचं अतिक्रमण काढावं, असंही त्यांनी सांगितलं. खाजगी जागेत चालू असलेली बांधकामं तात्काळ थांबवावीत, त्यांची बिलं काढू नयेत, अशी मागणी अभिमन्यू पाटील यांनी केली. नगरपालिकेत तक्रारी दिल्या तरी 3-4 महिने दाद दिली जात नाही. नागरिकांची कामं वेळेत होत नाहीत. प्रशासनाचा कारभार जनहिताऐवजी स्वहितासाठी चालला आहे का, अशी विचारणा झाली. उपस्थितांनी प्रश्नांची सरबत्ती करून मुख्याधिकारी चेतनकुमार माळी यांना धारेवर धरलं. नागरिकांनी विचारलेल्या प्रश्नांवर मुख्याधिकारी निरुत्तर झाले. संबंधित विभाग प्रमुखांकडून माहिती घेऊन योग्य ती कारवाई करू, कोणालाही पाठीशी घातलं जाणार नाही, असं आश्वासन मुख्याधिकाऱ्यांनी दिलं. यावेळी माजी नगरसेवक विनयकुमार कुंभार, संजय मोरे, भुवनेश्वर नागवेकर, निखिल सोकटे यांच्यासह शहरातील नागरिक उपस्थित होते.